निर्देश दिले आहेत. इंग्लंड इथं सुरू असलेल्या जागतिक मुष्टियुद्ध स्पर्धेत भारताच्या नुपूरनं उपांत्य फेरी गाठत देशासाठी पहिलं पदक निश्चित केलं आहे. नुपूरनं काल ऐंशी किलो वजनी गटात उपांत्यपूर्व फेरीत उझबेकिस्तानच्या प्रतिस्पर्धीवर चार एकनं विजय मिळवत पदक निश्चित केलं. हाँगकाँग बॅडमिंटन स्पर्धेत पुरुष एकेरीत भारताच्या लक्ष्य सेन आणि एच एस प्रणॉयनं विजयी सलामी दिली आहे. लक्ष्य सेननं चिनी तैपेईच्या वांग झू वीचा बावीस दहा, एकवीस सोळा, पंधरा एकवीस असा पराभव करत दुसरी फेरी गाठली आहे. तर प्रणॉयनं चीनच्या लू गुआनझूचा एकवीस सतरा, एकवीस चौदा अशा गेममध्ये पराभव करत पुढच्या फेरीत प्रवेश केला आहे. महिला एकेरीत मात्र पी व्ही सिंधूला सलामीच्या सामन्यातच पराभव पत्करावा लागला. डेन्मार्कच्या प्रतिस्पर्धीनं सिंधूचा एकवीस पंधरा, एकवीस सोळा, एकवीस एकोणीस असा पराभव केला. बातमी क्रिकेटची. आशिया करंडक क्रिकेट स्पर्धेत काल भारतानं संयुक्त अरब अमिरातीचा नऊ गडी राखून पराभव केला. प्रथम फलंदाजी करताना संयुक्त अरब अमिराती संघ केवळ अठ्ठावन्न धावा करू शकला. अभिषेक शर्माच्या सोळा चेंडूत तीस धावांच्या खेळीनंतर पाचव्या षटकातच भारतीय संघानं हे लक्ष्य पूर्ण केलं. कुलदीप यादवनं चार बळी घेतले. भारताविरुद्ध टी ट्वेंटीमध्ये कोणत्याही संघाची ही सर्वात कमी धावसंख्या आहे. भारतीय संघाचा पुढचा सामना पाकिस्तानविरुद्ध येत्या चौदा सप्टेंबरला होणार आहे. स्पर्धेत आज बांगलादेश आणि हाँगकाँग यांच्यात अबुधाबी इथं सामना होणार आहे. हवामान. मध्य महाराष्ट्र.